या आता. आता जस्ट आपण ही लाईव्ह चालू केलेली आहे. दर्श, वाजवू नको. चला पटापट पटापट या लाईव्हला. दर्श, इकडे आण बॉटल. दर्श, इकडे आण. हाय हाय. हा सागर दादा, आता बघा, आता कसं वाटतंय? हाय सागर दादा, हाय. केलं का like? Thank you so much. ते थोडा प्रॉब्लेम होत होता ना, म्हणून म्हटलं असं करूया. तुम्हाला मला कमेंट पास होत नव्हत्या. बोला आता. आता दिसत आहे बरोबर. हो सागर दादा, मला पण प्रॉब्लेम होत होता. मला पण कमेंट अजिबात दिसत नव्हत्या. ते हॉरिझॉन्टल होतं हो सागर दादा. काय म्हणते मग चॅनल सागर दादा? हाय दादा. एव काय गुड इव्हनिंग, गुड इव्हनिंग. स्वागत आहे तुमचं आपल्या लाईव्ह मध्ये खूप खूप मनापासून. दर्श, गप्प बस रे, मी इथं बोलते. गुड इव्हनिंग दादा, स्वागत आहे आपल्या लाईव्ह मध्ये तुमचं खूप खूप मनापासून. संदेश दादा बोला, काय म्हणताय? स्वागत आहे. झाली का चहा पाणी वगैरे? सागर दादा काय म्हणतात? असंच करा मग. बरं बरं, ठीक आहे. <laughs> ठीक आहे सागर सागर दादा, असंच करूया. मी सब पण केले. Okay okay, thank you so much दादा. तुमचा असेल तर सांगा, तुम्हाला पण सपोर्ट करू. आणि लाईव्हला लाईक करा. आणि कुठून आहात दादा? मला पण केले. बरं बरं, ठीक आहे. तुमचं असेल तर तुम्हाला पण मी सपोर्ट करेल नक्की. मला मला फक्त माझ्या चॅनलवर एक कमेंट टाकायची, सपोर्ट करा म्हणून, तुम्हाला सपोर्ट देईल, सपोर्ट करेल मी. आणि कुठून बोलताय? आणि प्लीज मराठीमध्ये बोला हो, मला इंग्लिश येत नाही. तुमची इंग्लिश खूप छान दिसते, मला इंग्लिश येत नाही हो. सागर दादाला पण माहित आहे. हनुमंत दादा आले. ताई आता लाईक केलं. हो बघितलं, thank you so much. मग अशी येत नव्हतं ना? आणि दादा मला पण कमेंट पास होत नव्हत्या. हनुमंत दादा, मला पण होत नव्हत्या. मी आयल्या नगर. तुम्ही? मी मुंबई दादा, मुंबईवरून आहे. ठीक आहे दादा, स्वागत आहे तुमचं आपल्या लाईव्हमध्ये खूप खूप नगर खूप खूप मनापासून अहिल्या नगरकर दादा.
काय करता? काय नाही दादा, घरीच असते हो. मला दोन मुलं आहेत. शाळा वगैरे ट्युशन त्यांचं बघावं लागतं दादा, मी घरीच असते. दादा म्हणतायत नगर आमच्या जवळ आहे. सागर दादा म्हणतायत दादा अहिल्यानगर. आष्टी पुण्यामध्ये आहे का हो? सागर दादा पुण्यामध्ये आहे का हो आष्टी? मी काय कमेंट समजत नव्हत्या. हा, कमेंटच समजत नव्हत्या मेन म्हणजे, बरोबर आहे. कशी कमेंट करायची समजत नव्हतं. अच्छा, असं होतं का हनुमंत दादा? बरं बरं. म्हणूनच म्हणलं दादा पण म्हणले काही कळत नाहीये, म्हटलं चला बंद करूया. नाही, बरं बरं ठीक आहे. मला वाटलं पुण्याजवळच आहे की काय. हाय, बोला, स्वागत आहे तुमचं आपल्या लाईव्ह मध्ये खूप खूप मनापासून. आणि कुठून बोलताय? काय म्हणतात? बीड मध्ये आहे. अच्छा, बीड मध्ये म्हणल्यावर मग तिकडून जवळ पडतं दादा मला. आमच्या गावावरून जवळ पडतं बीड म्हटल्यावर, परभणीहून. बोला सोल्जर दादा, बोला. हाय, स्वागत आहे तुमचं. झाली का चहा पाणी वगैरे? आणि लाईव्हला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघा. बीड मध्ये म्हटल्यावर मला माहित आहे दादा बीड. आम्ही लातूरकर, हनुमंत दादा गायकवाड. हो दादा, तुमचं आहे हो लक्षात दादा. लातूरकर दादा, हनुमंत दादा, मला माहित आहे तुम्ही लातूरचे आहात ते. काय म्हणताय सुनीता ताई? मला ऍड करा. याच्यात ऍड कुठं करतात सुनीता ताई? याच्यामध्ये ऍड करू शकत नाहीत ना सुनीता ताई. सागर दादा म्हणतायत मला बीडला, बीड लांब आहे, नगर जवळ आहे. अच्छा, बरं बरं, बीड लांब आहे, नगर जवळ आहे. बरं बरं ठीक आहे. सागर दादाने खूप सुंदर माहिती दिली पण गावाची. Thank you so much Sagar दादा.
काय म्हणतात, पण आम्हाला बीड जिल्हा आहे. बरं बरं ठीक आहे. बीड जिल्हा आहे का? अच्छा, आम्ही बीडला एकदा आलेलो बघा. पाहुण्यांचं लग्न होतं, बरेच वर्ष झालं सागर दादा, तेव्हा एकदा आलेलो बघा बीडला. काय म्हणताय दीपक दादा? जय भीम ताई. जय भीम दीपक दादा, स्वागत आहे आपल्या लाईव्ह मध्ये तुमचं खूप खूप मनापासून. दीपक दादा, चहा घेतली? किती वेळा घेतली? काय म्हणतात, ताईला ओव्हर सरप्राईज करा, ऑटोमॅटिक ऍड होतात. हो बघा कोपऱ्यामध्ये. <laughs> बरोबर बोलले हनुमंत दादा. <laughs> चहा वगैरे झाला का? हो दीपक दादा झाला. तुमची वाट बघत होतो तो दीपक दादा. हाय सोनल, हाय, स्वागत आहे. युवराज दादा काय म्हणतात? युवराज दादा प्लीज मराठीमध्ये करा की हो. आणि युवराज दादा स्वागत आहे आपल्या लाईव्ह मध्ये खूप खूप मनापासून. युवराज दादा लाईव्हला लाईक करून चॅनलला सब करा आणि व्हिडिओ बघा. सागर दादा म्हणतात बीड मध्ये कुठे? अं, बीड मध्ये काय हो, अं, बीडमध्येच लग्न होतं हो दादा, बीडमध्येच लग्न होतं. त्याला बरेच वर्ष झालं दादा, मी खूप छोटी होते. आमच्या गावची एक ताई होती, तिचं लग्न होतं तेव्हा आलेलो बीडमध्ये. ते शेत वगैरे असतात, शेतामध्ये राहतात ना बीडमध्ये लोक, तिकडे लग्न होतं बघा. मला काय आता एवढं आठवत नाही, पण आलेलो दादा, सागर दादा आम्ही. काय म्हणताय दीदी? जय भीम ताई. जय भीम, जय भीम. बोला काय म्हणताय? स्वागत आहे आपल्या लाईव्ह मध्ये. चहा पाणी झाली का? आणि लाईव्हला लाईक करा. दादा काय म्हणतात, आत्ताच झोपेतून उठलोय. बरं बरं, मी पण झोपेतूनच उठले दीपक दादा तुमच्यासारखंच. आज चहा नाही घेतला. वा वा दीपक दादा, thank you आमच्यासाठी. दादा म्हणतायत बरं बरं. हो, शेतामध्ये किती मस्त राहतात ती लोक, घरं वगैरे. अं, सागर दादा. हम्म, युवराज दादा प्लीज मराठीमध्ये करा. दीपक दादा काय म्हणताय, आज सुट्टी होती की काय? हाय, बोला बोला काय म्हणताय? स्वागत आहे आपलं. हळवी ठीक आहे.
मला काय समजे ना बाबा.
काय काय पण आता नाही होत. अच्छा, आता नाही होत का? बरं बरं. आम्ही तेव्हा आलतो ना तेव्हा सागर दादा, तेव्हाच सांगते, बरेच वर्ष झाले.
आज ड्युटी नाही गेलो. बरं, का बरं सुट्टी का घेतली दादा? बरं नाही की काय? दीपक दादा, काय झालं? काय ताईची इंग्रजी कच्ची बाकी आहे, मराठीमध्ये कमेंट करा. बरोबर बोलले दादा. हनुमंत दादा एक नंबर. ताईची मराठी मराठी छान आहे, इंग्लिश कच्ची आहे. हनुमंत दादाने सांगितलं सगळ्यांना. लाईक केलं हो, बघितलं मी दादा, दीपक दादा. नाही म्हटलं सुट्टी का घेतली दीपक दादा? दिवाळीचे काम होते. हा, दीपावलीच्या वहिनीला काम करू लागलं वाटतं. हम्म हम्म. घराची साफसफाई बरोबर आहे दीपक दादा, बरोबर आहे. वहिनीला तेवढीच मदत पाहिजे. छान काम केलं दीपक दादा, एक नंबर. प्रणाम आम्रपालीजी आपल्या, thank you so much. प्रणाम प्रणाम. <laughs> बोला काय म्हणताय, झाली का चहा पाणी वगैरे? Thank you so much, तुम्हाला पण प्रणाम. चहा पाणी वगैरे झाली का, नाश्ता? स्वागत आहे आपल्या लाईव्ह मध्ये आणि पटकन लाईव्हला लाईक पण करा <laughs> आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करा. काय म्हणताय दादा? चला आता बाय, शेतात जायचं आहे. बरं बरं ठीक आहे सागर दादा, thank you so much. काळजी घ्या, बाय. काळजी घ्या सागर दादा. काय म्हणतात हनुमंत दादा? स्क्रीनला स्क्रीनला सगळ्यांनी डबल टच करा, ऑटोमॅटिक लाईक होते. थांबा जरा, आपण पिनच करू सागर दादा. हनुमंत दादा, नाही झालं चहा पाणी चाललंय. आपल्याकडे याचं काय विचार आहे? <laughs> आपल्याकडे याचा काय विचार आहे? आमचं पण झालं हो, आम्ही पण चहा वगैरे पिऊन बसलोय. आणि विजय दादा काय म्हणतात, काय झालं आणि आला? अहो म्हटलं विजय दादा तिकडे काही कळत नव्हतं ना, आणि मला पण कमेंट्स अप होत नव्हत्या, त्याच्यामुळे म्हटलं आपण असं करून बघूया.
हम्म मदत करावी लागते दादा, खूपच छान विचार आहेत दीपक दादा, लय भारी बोलता हो तुम्ही आणि खरंच करता बी, जे बोलता ते करता. दादा काय म्हणताय? सात नंबर मतदान केलं तायडे. बरं बरं ठीक आहे. विजय दादा कुठे आहेत? विजय दादा बाय, जरा आवरतो. काय तायडे? बरं बरं ठीक आहे विजय दादा, चालेल, आरामात. हम्म. बोला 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 पटापट पटापट. सगळे दीपावलीमध्ये मग्न आहेत वाटतं, लाईव्हला येत नाहीयेत. बरं असू द्या, काम तरी करू द्या घरातली, वहिनीला मदत तरी सगळ्या. काय म्हणतात दीपक दादा, भाऊजी गेले का ड्युटीला? हो ना, गेले ना. तुमचे भाऊजी मदत करत नाहीत हा दीपक दादा पण बिलकुल. दीपक दादा बिलकुल मदत म्हणजे काय तुमच्या भाऊजींना काही माहित नाही. आम्रपाली ब्लू कोणालाही देऊ नका, कारण ते चॅनल मोनो व्हायला अडचण निर्माण होते. तसेच मी आपले चॅनल मोनो होईपर्यंत रोज येईल. Thank you so much. तुमचे तर खूप खूप आभार. Thank you so much. छान माहिती देता. Thank you so much. आता सगळे दीपावलीत मग्न झालेत वाटतं. काय म्हणताय नाही दादा? हाय हम्म, ताई कशा आहात? मी मस्त आहे हो. तुम्ही कशा आहात? कुठं गेलतात एवढा दिवस? अरे नाही, कुठे गेला होतात? स्वागत आहे तुमचं आपल्या लाईव्ह मध्ये खूप खूप मनापासून. आणि लाईव्हला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघा. काय म्हणताय, चहा पाणी वगैरे झाले की नाही? हम्म, संदेश दादा काय म्हणताय, चहा घेतला का? संदेश दादा चहा झाला की हो, तुम्ही घेतला की नाही? आणि स्वागत आहे आपल्या लाईव्ह मध्ये संदेश दादा मनापासून. पटकन लाईव्हला लाईक करा संदेश दादा. आणि ज्यांनी कोणी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी करून ठेवा.
काय म्हणतात दीपक दादा, भाऊजी ड्युटी तर करतात ना, मदत नाही केली तरी चालेल. बा बघा कशी पलटी मारली. <laughs> तुम्ही आज राब राब राबलात की नाही बहिणीसाठी? सांगा दीपक दादा, तुम्ही आज सुट्टी घेतली का नाही वहिनीसाठी? लगेच बाजू ओढली भाऊजींची. हम्म. चाय नाही ताई. बरं बरं ठीक आहे दादा. मला वाटलं माझी थोडीशी मया येईल तुम्हाला, पण अजिबात नाही दीपक दादा, तुम्हाला बहिणीची कदर नाहीये. बोला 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 पटापट. काय जावई घराचे देव असतात. बरं दीपक दादाचे विचार तर लयच भारी आहेत बाबा. तुम्हीच देव माणूस आहात एक दीपक दादा, खरं तर खरं सांगते मी. आणि आमच्या वहिनी पण, वहिनीला देव माणूस भेटलेत. नशिबान आहे आमची वहिनी.